नमस्कार मित्रो हो मित्रो हो शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे राज्य शासनाने एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून कर्जमाफी शासनाने निधी मंजूर केलेला आहे. फक्त या शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती जर मित्र हो पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्र पाहूयात कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे.
मित्रो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सहकार व पणन वस्त्रोद्योग विभागाने घेतलेला हा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत प्रस्तावनेमध्ये आपण पाहू शकता, राज्यातील जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि म्हणून मित्रांनो हा शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख म्हणजेच दोनशे पासष्ट लाख नव्याण्णव हजार फक्त एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी शासनाने मित्रो हो मान्यता दिलेली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्ज माफीसाठी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून हा निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, आपल्या लक्षात आलेला असेल की कोणत्या शेतकऱ्यांना या पीक कर्जाचा लाभ मिळणार आहे. तर जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. तर मित्रो, ही होती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. धन्यवाद.